राज्यामध्ये उद्योगांचा समतोल विकास ही राज्य सरकारची भूमिका आहे. विद्यमान प्रकल्पांना ऊर्जितावस्था देण्यासाठी आणि नवे प्रकल्प आणण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध आहे असं सांगत राज्यातले प्रकल्प अन्यत्र गेल्याचा विरोधकांचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत फेटाळून लावला. महाविकास आघाडी सरकारच्या अनास्थेमुळे काही उद्योग बाहेर गेले, याउलट महायुती सरकारच्या काळामध्ये उद्योगांना अनेक प्रोत्साहनपर योजना दिल्यामुळे उद्योगांची गुंतवणूक वाढत आहे, याकडेही सामंत यांनी लक्ष वेधलं. वाडा तालुक्यामध्ये नवी एमआयडीसी सुरू करण्यात येईल आणि त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे अशी माहितीही त्यांनी दिली. उद्योगांसाठीच्या जिल्हास्तरीय परिषदेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्यासाठी 19 सामंजस्य करार झाल्याची माहिती त्यांनी दिली. उपसभापती विरोधकांना बोलायची संधी देत नाहीत, पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी हौद्यामध्ये उतरून घोषणा दिल्या आणि सभात्यागही केला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरूंचा कार्यकाळ 2 वर्षावरून 3 वर्ष करणारं महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक विधान परिषदेमध्ये आज मंजूर करण्यात आलं. लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदू संदर्भात केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज विधान परिषदेमध्येही उमटले. राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक संबोधल्याचं सांगत भाजपच्या प्रसाद लाड यांनी सदनामध्ये निषेध नोंदवला. यावेळी सत्ताधारी आणि काँग्रेसच्या सदस्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अपशब्द उच्चारल्याचा आरोप करत भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र आपण कोणतेही अपशब्द उच्चारले नाहीत असं सांगत दानवे यांनी हे आरोप फेटाळले.